आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थिनींच्या जेवणात विषबाधा झाली, त्याची चौकशी व्हावी-ॲडव्होकेट रोशन गावित. शासकीय आदिवासी मुलींचा वसतिगृह, चिंचपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. दिनांक 11/12/2024 रोजी नंदुरबार येथे जेवणातून वसतिगृहातील 20 ते 22 विद्यार्थिनींच्या अन्नातून विषबाधा झाल्याची गंभीर घटना घडली होती. शासन आदिवासी विकासाच्या आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात मोठ्या प्रमाणात निधी खर्च करतो आणि त्यावर देखरेख आणि नियंत्रण आदिवासी विकास विभागाच्या प्रशासनातील सक्षम अधिकाऱ्यांची नेमणूक झाली असून तरीही अशा घटना घडत आहेत. आदिवासींची एक प्रकारे आदिवासींच्या जीवाशी खेळले जात असल्याचे दिसते. आदिवासी विकास विभाग वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित जारी करतो. वर्षातून किती वेळा वसतिगृहे व आश्रमशाळांना भेटी द्याव्यात, अशा स्पष्ट सूचना आयुक्तांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना दिल्या असून सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी होते की नाही हा एक प्रश्न उद्भवतो. सदर बाब अत्यंत गंभीर असून सदर घटनेची विभागाने त्वरित चौकशी समिती स्थापन करून सखोल चौकशी करावी. विभागातील संबंधित जबाबदार अधिकारी, कर्मचारी, अन्न ठेकेदार यांच्यावर कडक कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन प्रशासनाला ॲडव्होकेट रोशन गावित यांनी सदर निवेदनावर दिली आहे व रोशन गावित यांनी यावर सही केली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रोशन गावित, शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह, चिंचपाडा, तालुका नवापूर येथे दिनांक 11 डिसेंबर रोजी दुपारच्या जेवणातून जवळपास 20 ते 22 मुलींना अन्नातून विषबाधा झाल्याची एक गंभीर घटना घडलेली आहे. त्यामुळे आम्ही काल शासनाला म्हणजे आदिवासी विकास आयुक्त नाशिक, नंदुरबार जिल्हाधिकारी महोदय आणि अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक आणि प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास नंदुरबार यांना आम्ही काल पत्र दिले आहे, निवेदन दिले आहे आणि आम्ही मागणी केलेली आहे की सदर घटना ही अतिशय गंभीर आहे, कारण आदिवासी विकास विभाग हे आदिवासीला शिक्षणाच्या आणि विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करत असताना आणि त्याच्यावर देखरेख व नियंत्रणासाठी विभागामध्ये बरेचसे IAS अधिकारी आहेत, वरिष्ठ आदिवासी विकास विभागाचे अधिकारी असताना देखील अशा प्रकारच्या जर घटना घडत असतील तर समाज अशा घटना कदापि सहन करणार नाही. आणि आदिवासी विकास विभागाने वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित करून माननीय आयुक्त आदिवासी विकास ते प्रकल्प अधिकारी यांनी दरवर्षी वसतिगृह आणि आश्रमशाळांना किती भेटी द्याव्यात हे याचे स्पष्ट निर्देश विभागाने दिलेले आहेत. आणि अशा घटना घडत असल्यामुळे सदर शासन निर्णयांची कितपत अंमलबजावणी होते हा प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडणे हे एक प्रकारे आदिवासीच्या जीवाशी खेळणे असे आम्ही समजतो. त्यामुळे अशा घटनांवर आळा बसला पाहिजे आणि विभागाने संबंधित घटनेशी संबंधित जेही काही अधिकारी कर्मचारी आहेत आणि भोजन ठेकेदार आहेत यांच्या विरोधात एक समिती गठीत करावी आणि सखोल चौकशी व्हावी आणि कठोर कारवाई व्हावी अशा प्रकारे आम्ही मागणी केलेली आहे. कारण अशा घटना समाज कदापि सहन करणार नाही. याच्यापुढेही समाज अशा घटना घडल्या तर तीव्र लढा उभा करेल असा आमचा शासनाला इशारा आहे. नमस्कार. जय आदिवासी.